पक्षाच्या एवढ्या शीर्ष जागेवर शीर्ष जागेवर आपण गेलात तर तुमची जबाबदारी आणि तुमचं कर्तृत्वही तेवढंच मोठं असायला पाहिजे. आणि पार्टीने जर तुमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या असतील तर निश्चितपणे ते आपण पूर्ण करायला पाहिजे, याचा आपल्याला भान आणि जाणीव असली पाहिजे. आत्ताच आमच्या प्रवीणजींनी सांगितलं की देव, धर्म आणि देश म्हणजे थोडक्यात विचार घेऊन चालणारा पक्ष आहे. एक पक्ष कुटुंब आणि सत्ता घेऊन चालतो, एक पक्ष कार्यकर्ता आणि विचार घेऊन चालतो. हा मूलभूत फरक जोपर्यंत आम्हाला लक्षात येणार नाही, खरं तर ही कामकाजी बैठक आहे, पण नवनियुक्त सगळे सदस्य असल्यामुळं मी काही आपला वैचारिक गाभा आपल्या लक्षात असला पाहिजे म्हणून मी हे दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एवढ्या जर कमी लोकांमध्ये मला जर पक्ष संघट संधी देत असेल तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम सुद्धा मला आहे. तुम्ही नशीबवान आहात की अशोक चव्हाण साहेब आणि भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद तुमच्या मागे आहे. तुम्हाला काम करायला आता खूप सोपं आहे. आधीच्या काळामध्ये आनंदरावजी असतील, शिवाजीरावजी असतील, सुदामदादा असतील, प्रवीणजी असतील, खडतर प्रसंगात सुद्धा त्यांनी काम केलंय. आता तुमचा कामाचा योग म्हणा की तुम्हाला ताकद मिळाली आणि त्या पिरियडमध्ये तुमची निवड या पदाधिकारी झाली आणि तुमच्या नेतृत्वात कुणी काही जरी म्हणलं तर काल संजू भाऊंनी सांगितलं की निवडणूक नेता भाषण करून जाईल पण निवडणूक तुमच्या जीवावर जिंकल्या जाईल, कारण घरोघरी जाऊन मतपरिवर्तन करणारे तुम्ही आहात. पण तुमच्या नेतृत्वाची कस म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही डिग्री पास होऊन झालं की कॅम्पसमध्ये नोकरी लागते तशी तुम्हाला संधी मिळालेली आहे की येणारी निवडणूक, कार्यकर्त्यांची निवडणूक तुमच्या नेतृत्वात लढल्या जाणार आहे आणि त्यामुळं तुम्ही इथून तीन महिने निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत अहोरात्र काम करायचे. मला माहित आहे, मला जाणीव आहे की लोकसभेपासून तुम्ही सातत्याने काम करतात, घरी कमी आणि पक्षासाठी अधिक वेळ तुम्ही दिलेला आहे, पण आता जानेवारीपर्यंतच हे सर्व राहील. एकदा या निवडणूक झाल्यानंतर जनतेसोबत जायला, विकास कामां सत्तेच्या माध्यमातून करायला पुढे तुम्हाला तीन चार वर्ष मिळणार आहेत. त्यामुळं आता न थकता न थांबता अहोरात्र आपण काम करावं ही तुमच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आता आपण जमलो कामकाजी बैठकीसाठी. कामकाजी बैठकमध्ये भाजपमध्ये असतो की तो कार्यभाग उरकायचा आणि बैठक संपवायची, पण नवनियुक्त असल्यामुळे आपण पुन्हा एकदा हे सर्व वैचारिक मांडणी प्रवीणजी असो की मी असो करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला आता कार्यक्रम दिलेला आहे रक्षाबंधनात. तसं वरवर विचार करता एक सण आहे, भारतीय जनता पार्टी आणि सणाचा काय संबंध असंही नवीन कुणी आला असेल तर त्याला वाटू शकतो. पण मित्रांनो समजून घ्या की भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला असाधारण महत्व आहे. स्त्रीला, देशाला आपण माता म्हणतो आणि नुसतं म्हणत नाही तर आमचा नेता किती जपतो हे प्रत्येक स्त्रीला, महिलेला आपल्याला रक्षाबंधनाच्या निमित्त आपण कौटुंबिकरित्या तर तिचं संरक्षण, तिचं आदर करतोच, पण पक्ष म्हणून, विचारधारा म्हणून सुद्धा आम्ही त्यांना किती मानतो हे आपल्याला शेवटच्या स्त्रीपर्यंत, बंगला असो की झोपडी असो, तिथपर्यंत समजून सांगण्याचा एक चांगली संधी, एक प्लॅटफॉर्म पक्षानं निर्माण करून दिलेला आहे. आपण बघतो की अतिरेकी हल्ला पहलगाममध्ये झाल्यानंतर आणि तिथे आमच्या बहिणीचं कुंकू पुसल्यानंतर, आमच्या आईचं कुंकू पुसल्यानंतर त्या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर नाव देणारे आमचे पंतप्रधान, जगातले अनोखे पंतप्रधान.
म्हणजे आमचा जीव गेला पण आमच्या बहिणीचं कुंकूही गेलं, हे जाणीव आणि भान ठेवणारा आमचा पंतप्रधान आहे. म्हणून आम्ही राखी पौर्णिमा साजरी करतो आणि तसा आम्हाला नैतिक अधिकार आहे त्याचा आहे. इकडे राज्यामध्ये अनंत अनेक वेळेस टीका झाली की आम्ही लाडली बहिणा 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 योजना ही चालू शकत नाही, आर्थिक भार सहन करू शकत नाही. टीका प्रचंड झाली, कोर्टातही लोक गेले, सोशल मीडिया असो प्रिंट मीडिया असो तिथेही विरोध झाला. पण आमचं सक्षम नेत्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीसनं मुख्यमंत्री होण्यापूर्वी सांगितलं की आम्ही ही योजना करणार, राबवणार आणि यशस्वी करणार. पुन्हा सर्वांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ती योजना कितीही अडचणी आल्या तर ते सक्षमपणे पूर्ण करत आहेत. या राखी पौर्णिमेच्या मला वाटतं आता ट्रान्झिट मोडमध्ये असेल किंवा आले असतील, तीन हजार रुपये आपण प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकत आहोत. पण आपल्या भागामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये वारंवार केलेल्या कामाचा लेखाजोखा वाचून दाखवावा लागतो, लोकशाहीमध्ये ते विसरल्या जाते. म्हणून रक्षाबंधनाच्या माध्यमातून नरेंद्र मोदींचं कर्तृत्व, ऑपरेशन सिंदूर आणि लाडला भाऊ देवेन भाऊ जे आपल्या बहिणीसाठी प्रचंड त्रास करून ती दीड हजार रुपये महिना टाकतोय, त्याचं स्मरण आठवण म्हणून आपल्याला प्रत्येक स्तरातील महिलांकडे गेलं पाहिजे. त्यांना म्हणलं पाहिजे की बाबा तुम्हाला एवढ्या योजना, अनेक योजना आहेत दुसऱ्या, कुसुम योजना असतील, गरोदर मातासाठी योजना असतील, उज्ज्वला योजना असतील, आवास योजना असतील, महिलांना डोळ्यापुढे ठेवून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या योजना आहेत, त्याचं स्मरण म्हणून देवाभाऊला आभार म्हणून आपण राखी पाठवताल का? मला वाटत नाही कुठल्याही जात धर्म आणि वर्गातली महिला असेल ती पाठवायला कधीच नकार देणार नाही. एवढं मोठं काम आपल्या नेत्यांनी पक्षाने केलेलं आहे. आणि मग ही आणि मग ही आठवण स्मरण म्हणून त्यांच्याकडून राखी घ्यावी, शुभेच्छा पत्र घ्यावं, हे सगळं अध्यक्षांना, शक्ती केंद्र प्रमुखांना तिथे एनव्हलप पक्षाकडून येईल असं सांगितलं, नाही आलं तरी आपण तरतूद करू, आपल्या स्तरावर ते करावं, दोन मोठे एनव्हलप ठेवावं. राखी म्हणजे कुठलीही मोठी राखी घ्यायची नाही, कारण आपल्याला पार्सल पाठवायचे. आपण जो धागा दोरा जो बांधतो आधीचा गंडा जे म्हणतो आपल्या ग्रामीण भाषेत तो घ्यायचा आहे, काय म्हटले, हा गोंडा गोंडा घ्यायचा आहे आणि कागदावर शुभेच्छा पत्र घ्यायचं. तुम्हाला तुमचं नेतृत्व दाखवायचं असेल, काही कल्पकता राबवायची असेल तर देवेंद्र भाऊचा, चव्हाण साहेबाचा, श्रीजयाताईचा, भारत मातेचा फोटो टाकून छोटा पेपर प्रिंट करून त्याच्यावर शुभेच्छा घेतल्या पाहिजे. आता ज्या वेळेस तुम्ही बूथवर ऍक्च्युअल कामाला जाल, लिहिणारा सोबत नसेल तर, त्याच्याजवळ पॅड नसेल तर त्याच्या घरातून वही आणायला, कागद शोधायला, पेन शोधायला वेळ जाईल. त्यामुळे तयारीनिशी आपल्या बूथवरचा कार्यकर्ता गेला पाहिजे. महिलाचे कार्यक्रम आहे म्हणजे महिला मोर्चात जातील हे गैरसमज काढून टाका. तिथे आपण सर्वांनीच गेलं पाहिजे. सर्वांनी जाऊन जर मिळून गेलो तर त्यांनाही त्याचा मान वाटेल, ते लवकर रिस्पॉन्स आपल्या कार्यकर्त्याला देतील. आणि तीन दिवस आहे, सहा सात चार दिवस आहे, सहा सात आठ नऊ, चार दिवसामध्ये या राख्या आणि त्यांच्या शुभेच्छा पत्र जमावं. आदरणीय प्रवीणजींनी सांगितल्यासारखं कुणी जर चांगलं बोलकं असेल, लिहिता येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही छोट शॉर्ट एक दोन मिनिटाचे तीस सेकंदाचे व्हिडिओ करावेत, ते सोशल मीडियावर प्रसारित करावं. काम आपण खूप चांगलं करतो, संघटना म्हणून आपण काम चांगलं करतो, पण हे काम वर नोट केल्या जाते. दुर्दैवाने आपण ते कसं नोट होते लक्षात घेत नाही, फार तर फार आपण फेसबुकवर टाकावं.
फेसबुक, इन्स्टावर, इतर माध्यमावर आपण टाकावंच, पण आपल्या नमो ॲपमध्ये, सरळ ॲपमध्ये आपण आज दिवसभरात जे काय पक्षासाठी काम केलं किंवा आपण सार्वजनिक जीवनात काम केलं तो जर अपलोड केलं तर मी.
भारतीय जनता पार्टी जिल्हा उत्तर भोकर विधानसभा मुदखेड येथे संघटनात्मक बैठकसाठी आणि येणारा तिरंगा रॅली असो, रक्षाबंधनाचा कार्यक्रम असो, यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आदरणीय जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, मुदखेड शहराचे चाणक्य तालुका आणि शहरामध्ये आदरणीय प्रवीण अण्णा गायकवाड, तालुका अध्यक्ष दत्तूभाऊ देशमुख, जयाताई, युवा अध्यक्ष रामभाऊ आबादार, खंदारेताई, उत्तम काका, माधव दादा, मारुत दादा, गोपनपल्ले काका, देवाभाऊ, सगळेच संजूभाऊ अलवार. आजची जी बैठक आहे ही बैठक आगामी हर घर तिरंगा हे एक मोदी साहेबाची संकल्पना ह्या अनुषंगानं आणि रक्षाबंधन ह्या दोन्ही अनुषंगाने ही बैठक ठेवलेली आहे. सविस्तर माहिती आपले नेते जिल्हा आणि महामंत्री हे देतील. मी एवढंच सांगू इच्छितो भाऊ, जसं आपण म्हणले होते की चाळीस मिनिटात बैठक संपली पाहिजे, त्या अनुषंगाने दत्तूभाऊ आणि आम्ही नियोजन केलेले आहे. दुसरा विषय म्हणजे मोजकेच प्रमुख लोक बोललेले आहेत, इतर म्हणले होते मोजके प्रमुख प्रमुख कार्यकर्त्याला बोलवा, त्यामुळे प्रमुखच कार्यकर्ते आपण बोललेले आहेत. तरी.
आज या आपल्या छोटेखानी बैठकीला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके जिल्हा अध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रवीण अण्णा गायकवाड, आमच्या ग्रामीण भागातून आलेले शंकरराव मामा, आमचे उपाध्यक्ष, आमचे दोन्ही सरचिटणीस, आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष पप्पूभाऊ सोनटके, माधवराव कदम आणि सर्व ज्येष्ठ सहकारी ग्रामीण भागातून शहरातून सर्व सन्मान्य व्यासपीठ. आज बैठकीचा निमित्त म्हणजे उद्या येणारी राखी पौर्णिमा आणि त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टचा हर घर तिरंगा, त्याच्यामध्ये हे आपल्याला तिरंगा रॅली काढायची आहे. आणि त्याच्यानंतर राखी पौर्णिमेचं जे आहे ते प्रत्येक बूथवर शंभर राखी, बरोबर आहे, प्रत्येक बूथवर शंभर राखी आणि त्याच्याबद्दल जे लाडक्या बहिणी ज्या आहेत देवाभाऊविषयी आदरणीय आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबद्दल दोन ओळी लिहून घ्यायच्यात. हे सगळं आपल्याला बूथ लेवलला नियोजन करायचं आहे. त्याच्यामुळे हे इथं शक्ती प्रमुख काही आम्ही बोलवलेले आहेत आणि काही बूथ अध्यक्ष. तरी.